वारी का करायची असा प्रत्येकाला प्रश्न पडत असतो. तर त्याच प्रश्नाचं उत्तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर एक साठ ते पासष्ट वयोगटाचे आजोबा होते. तर ते सासवड पुढचा जो अवघड घाट आहे तर त्या घाटातून चालले होते. ते लंगडत देखील होते. त्यांना म्हटलं की आजोबा तुम्ही एवढं लंगडताय, मग वारीला का जाता, नक्की तुम्हाला त्या वारीतून मिळतं तरी काय? तर आजोबा म्हणाले काहीच मिळत नाही बाबा. मग मी म्हटलं बाबा काहीच मिळत नाही, मग वारीला तुम्ही येता तरी का, जर तुमच्या पायाला एवढा त्रास होतोय? आता म्हातारपणाचं दुःख तर ते चालूच राहणार आहे. वारीत वारीत काहीच मिळत नाही, मग काहीच मिळत नाही मग येता तरी कशाला? तर बाबा म्हणाले वारी मिळत तर काहीच नाही, पण काही कमी देखील पडत नाही, त्यामुळे वारीला जायचं. माऊली महाराज फार छान सांगते वारीला का जायचं, तर निळोबारायांचे प्रमाण आहे, निळा म्हणे अलिंगन देता समाधान जीव शिवा. तिथे जायचं. निळोबाराय म्हणतात त्या पंढरीच्या पांडुरंगाला कडकडून मिठी मारायची, त्याला अलिंगन द्यायचं आणि निघून यायचं. एक जण म्हणाले तिथे जाऊन देवाला अलिंगन द्यायचं. ते निळोबाराय होते. त्यावेळेस लोकसंख्या काय, कसं काय, आता तिथं गर्दीत आपण तिथे चौथऱ्यावर आपल्याला चढून तरी देता का देवाला अलिंगन द्यायला? आणि मग जर अलिंगन जर त्याला देताच येत नसेल तर जायचं तरी कशाला? बाबा तुम्हाला अलिंगन नाही देता येत, एक काम कर, तर तिथं जा, पायावर फक्त डोकं ठेव आणि निघून ये. आणि दहा तास रांगेत थांबायचं आणि दहा सेकंद तर डोकं देखील टेकवून देत नाही. आणि हे सत्य आहे. मग एवढ्या लांब जायचं तरी का? एवढी रांग, ते डोकं जर टेकवता येत नसेल तर कशाला जायचं? बाबा तू डोकं टेकवू नको, मग तू फक्त ना मागून मागून जा, फक्त रावळाची पाठ बघ आणि ये. मग आता काय होते नक्की रावळाची पाठ पाहिल्याने? तर पाहता रावळाची पाठ तीर्थे घडती तीनशे साठ. नुसती रावळाची पाठ जरी बघितली ना तरी तीनशे साठ तीर्थांचं पुण्य घडतं. मग तो म्हणाला नुसती रावळाचीच पाठ बघायची आहे, मग जायचं तरी कशाला? आणि मग तुम्हाला जर कळस बघितला तरी देवदर्शन घडलं. नुसता कळस तर बघून येणं, एवढ्या इमारती झाल्यात म्हणे आजूबाजूला, आता कळस तरी कसा दिसतोय? का बरं बाबा तू कळस बघू नको, तुला ते कळस दिसत नाही. इमारतीमुळे कळसाच्या वर काय पताका असते, ध्वज असते. पाहता रावळाची ध्वजा तेने मुक्ती मिळे सहजा. नुसती ध्वजा जरी पाहिली ना तरी मुक्ती मिळाली. परमार्थ किती सोपा केला. नुसती ध्वजा जरी बघितली तरी मुक्ती मिळाली. ज्ञानोबाराय तर सांगतात देवाची या द्वारी उभा क्षणभरी. आता क्षणभरी म्हटलं बाबा, पण क्षणभरी थोडं थांबता येतं, तर तिथे तासन तास रांगेत उभं राहावं लागतं, तेव्हा कुठेतरी दर्शन घडतं. मग आजोबा म्हणतात ज्ञानोबारायांनी देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवळाच्या द्वारात नाही तर देवाच्या द्वारामध्ये आपण उभा क्षणभर राहायचं आहे.
आता आपण अगदी देवळाच्या रांगेत तासन तास उभं असतो, पण देवापुढे आपण अगदी क्षणभरच उभे असतो. संतांनी सांगितलं, पाहता रावळाची ध्वजा तेने मुक्ती मिळे सहजा. नुसती ध्वजा बघूनही तर आता डोळ्यांना दिसायला इतकं कमी झालंय. आणि म्हटलं ध्वजा तर कुठे दिसती का? म्हटलं मग आता नाही म्हटले तर बरं तू एक काम कर, तू अलिंगन देऊ नको, तू पायावर डोकं ठेवू नको, रावळाची पाट बघू नको, तू कळस बघू नको, तू ध्वजा बघू नको, तू फक्त पंढरपूरला जा आणि नुसती एक प्रदक्षिणा घालून निघून ये. एवढी गर्दी म्हटलं तिथे आता प्रदक्षिणा घालायला जमतं का? बरं बाबा प्रदक्षिणा घालू नको म्हटलं, मग तू नुसतं पंढरपुरात पाऊल ठेव आणि निघून ये. आणि म्हणाला पाऊल ठेवल्यावर पुण्य. अरे पुण्य, पंढरपुरात नुसतं पाऊल ठेवलं ना तरी पुण्य मिळतं. वाराणसी चाली जे मासा गोदावरी एक दिवसा आणि पंढरी पाऊल परी असा ऐसा ठसा नावाचा. पंढरपुरात नुसतं एक पाऊल ठेवलं ना तरी पुण्य घडलं. आणि महाराज म्हणले पाऊल ठेवायला जागा नाही तिथं आणि किती गर्दी, बरं बाबा तू पाऊल पण ठेवू नको. म्हटलं मग तू जाऊच नको पंढरपूरला. मग काय करायचं? तू फक्त म्हणायचं यावर्षी मी पंढरपूरला जाईन, फक्त जाईन जाईन म्हणायचं आणि जायचंच नाही. आता असं म्हणायचं आणि देवाला फसवायचं, हेच होणार ना. आपल्याला ते खोटंच बोलणं होत नाही. आणि नाहीच जायचं मग कशाला जाईन जाईन. बरं बाई तू जाईन जाईन पण म्हणू नको. बरं जे चालले त्यांना वाटं तर लावशील ना, त्यांना बोळवण तर करशील ना. त्यांना काही काम नाही म्हणून चालले ते तिकडं, आणि मी कशाला त्यांना बोळवण करायला जाऊ. बरं बाबा तू काहीच करू नको. तर तू पंढरपुरात जाऊन त्यांना आलिंगन देऊ नको, त्यांच्या पायावर डोकं ठेवू नको, रावळाची पाठ बघू नको, तू कळस बघू नको, तू ध्वजा बघू नको, तू प्रदक्षिणा घालू नको, तू पाऊल ठेवू नको, जाईन जाईन म्हणू नको, चालले त्यांना वाट लावायला देखील जाऊ नको, घरीच बस आणि काय कर, शांत डोळे झाक. तुम्ही पण एकदा डोळे झाका. आपल्या मनामध्ये विचार आणायचा आहे की नगरवरून गाडी लागली आहे, नगर पंढरपूर आपण गाडीमध्ये बसलो आहोत. तिकिटाचं आपलं काय आहे ते बघून घ्या. कुणाला पन्नास टक्के, कुणाला फ्री, काय असेल तर ते. चला आता तुम्ही सर्व निघाले आहे पंढरपूरला. पंढरपूरला गाडी निघाली आहे नगरच्या बाहेर, करमाळा बिरमळा टेंभुर्णी तिथून गाडी वळाली आहे. आता थेट आपण पंढरपुरामध्ये उतरलो आहोत. आता तुमच्या पिशव्या तिकडे मठाकडे ठेवा. चला आता चंद्रभागेमध्ये आपण जायचं आहे. आपले पाय चंद्रभागेला लागले आहे, असं गार पाणी लागलं आहे. आता पायाला हात लावून बघा बरं कसं गार पाणी लागेल. आता पाय आपले गार पडले आहे का नाही? मग आता बाहेर या, पाय पुसा आणि आता छान निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई जय जय विठोबा रखुमाई गजर करत करत भगवंताचं नामस्मरण करत करत चला एक प्रदक्षिणा अशी पंढरपूरला घालायची. अशा भगव्या पताका आकाशात उंच आहे.
त्याच पाऊल वाटा आहे ज्या पाऊल वाटावरून ज्ञानोबा तुकोबा चालले आहे. पाऊल वाटावरून देवाचं नामस्मरण करत करत तुम्ही आता नामदेव पायरीजवळ आलायत. चला नामदेव पायरीवर डोकं टेकवा. चला या पुढं चोखोबा महाराजांची समाधी आहे की नाही, चला तिथं डोकं टेकवा. यापुढं सोळा खांब आहेत. पंढरपूर देवस्थान पुरातन काळात जसं मंदिर होतं ना तसं हुबेहूब मंदिर आता उभं केलंय. ते सोळा खांब निरखून बघा बरं. थोडंसं पुढे या, गरुड ध्वज दिसेल. या थोडंसं पुढं पुंडलिकानं वीट फेकली होती आणि त्या विटेवरती पुंडलिकासाठी युगे अठ्ठावीस विटेवरी उभा तुम्हाला मला दर्शन देण्यासाठी उभं राहिलेलं सावळं परब्रह्म स्वरूप साक्षात पांडुरंग परमात्मा तुमची वाट बघतोय. चला आता टेकवा डोकं त्या विटेवर, डोळे उघडा आणि बघावर विटेवरती उभा आहे कमरेवर हात दिसलेला ठेवलेला पांडुरंग. दिसला की नाही सगळ्यांना? किती सोपा परमार्थ आहे, त्यापेक्षा काय सोपं करून सांगावं. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा तो कानडा राजा तुमची आणि माझी तिथे वाट बघत राहिलाय. मग आता यावर्षी जरी आपल्याला वारीला जायला जमलं नाही तर पुढच्या वर्षी देखील आपण नक्की वारीला जाऊ किंवा अगदी आयुष्यामध्ये एकदा तरी वारीला आपण जाऊच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.